श्री स्वामी समर्थ. कशा तुम्ही सर्व? तुम्हा सर्वांचं माझ्या ब्लॉगमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खूप खूप छान जावो हे स्वामीचरणी प्रार्थना. त्रिपुरारी पौर्णिमा, देव दिवाळी, गुरु नानक जयंती किंवा दिवाळीची समाप्ती. दिवाळीची समाप्ती ही देव दिवाळीने होते. आपण असं म्हणतो की दिवाळी 15 दिवस चालते, तर ती देव दिवाळीपर्यंत चालते. तर जेव्हा दिवाळीची सुरुवात होते तेव्हा आपण जो आकाशकंदील लावतो ते आपण देव दिवाळीपर्यंत लावतो. दिवेसुद्धा आपण जे लावतो ते आपण देव दिवाळीपर्यंत लावतो. दिवाळीला आपण जे लायटिंग वगैरे लावतो ते आपण देव दिवाळीपर्यंत लावतो, म्हणजेच त्रिपुरारी पौर्णिमेपर्यंत आपण लावत असतो. आजच्या व्हिडिओमध्ये त्रिपुरारी पौर्णिमेला आपण कोणती सेवा करायची, 750 वात्या कशा जाळायच्या आणि ते जाळताना काय सेवा करायची ह्याबद्दल मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर त्रिपुरारी पौर्णिमा ही सकाळी, आज सकाळी शुक्रवार, वार शुक्रवार, आज सकाळी 6:20 सुरू होणार ते मध्यरात्री 2:50 आहे. म्हणजे आज 15 तारखेला आपल्याला पूर्ण दिवस पौर्णिमा साजरी करायची आहे. आणि ज्यांचा उपवास असतो त्यांनी शुक्रवारीच करायचं आहे आणि जे सत्यनारायण करतात त्यांनीसुद्धा पौर्णिमेच्या दिवशी म्हणजे शुक्रवारीच, म्हणजे आजच करायचं आहे. तर आज त्रिपुरारी पौर्णिमा आहे आणि काल रात्री हरिहर भेट होती. आपण रात्री 12 वाजता भगवान शंकरांची आणि भगवान विष्णूंची सेवा केली. त्या संदर्भात पण मी माहिती आपल्या चॅनलवरती दिलेली. बघा, त्रिपुरारी पौर्णिमेच्या सोबतच आज कार्तिक भगवान, कार्तिक पौर्णिमा म्हणजे कार्तिक देवांचा दर्शनाचा खूप चांगला दिवस आहे. आणि आपण काही महिला काही कारणांनी वर्षभर कार्तिक देवाचं दर्शन घेऊ शकत नाही, तर आजचा दिवस खूप आपल्याला भाग्य आहे की आपण आजच्या दिवशी वर्षातून एकदा आपण कार्तिक स्वामींचं दर्शन घेऊ शकतो. त्याच्याबद्दलसुद्धा माहिती आपल्या चॅनलवरती मी दिले कार्तिक पौर्णिमेचे, की आपल्याला लक्ष्मी प्राप्तीचा आणि विद्याप्राप्तीची सेवा आहे. तर तुम्ही नक्की जाऊन तो सुद्धा व्हिडिओ नसेल बघितला तर तुम्ही बघू शकता. तर त्रिपुरारी हा नाव का पडला, कारण भगवान शंकरांनी त्रिपुरारी ह्या राक्षसाचा वध केलं होतं. त्रिपुर आणि अरी या शब्दांनी ते नाव पडलं. त्यामुळे आजच्या दिवशी भगवान शंकरांची उपासना करायची असते. आता तुम्ही बघू शकता तीर्थक्षेत्र किंवा जवळपास तुमचं जिथे शंकराचं मंदिर आहे तिकडे जाऊन तुम्हाला 750 वातींचा दिवा लावायचा आहे. आता काही ठिकाणी 150 वातींचा दिवा जाळला जातो आणि काही ठिकाणी 250 वात्यांचा दिवा जाळला जातो.
आता ते तुमच्यावर आहे की तुम्हाला किती जाळायचं आहे. आता आपण केंद्रातले मार्गाच्या प्रमाणे आपण ती सेवा करत असतो, तर तिकडे आपल्याला 750 वाती जाळायला. तर आता 750 वाती तुम्हाला कुठे भेटणार? कुठल्याही धार्मिक दुकानात जिथे धूप, अगरबत्ती, कापूर वगैरे भेटतं तिकडे तुम्ही जर सांगितलात की त्रिपुरारी वात पाहिजे 750 वात, तर ती तुम्हाला भेटून जाईल कुठल्याही दुकानात. दुकानवाल्याला जर तुम्ही सांगितलं त्रिपुरी वात द्या, म्हणजे ते 750 वाती तुम्हाला देतात. आता ज्यांना नाही भेटलं कुठेच त्रिपुरारी वात किंवा 750 वाती, तर तुम्ही घरीसुद्धा ते बनवू शकता. खूप सोपं आहे, तुम्ही यूट्यूबला बघू शकता आणि ते तसं त्याप्रमाणे तुम्ही घरच्या घरीसुद्धा बनवू शकता. ज्यांना घरात बनवायचं आहे ते तुम्ही घरात बनवू शकता. तुमच्याकडे जर एवढा वेळ असेल तर तुम्ही बनवू शकता, नाहीतर तुम्ही विकत घेऊ शकता. जर तुम्हाला 750 वाती नाही मिळाल्या तर तुम्ही 250 250 250 असे तुम्ही 750 वाती जाळू शकता. आता आजच्या दिवससुद्धा आपण पंत्या लावणार आहोत, कारण आज दिवाळीची समाप्ती आहे, आज तुळशी लग्नाची सुद्धा समाप्ती आहे. तर तुळशी लग्न पण काही जण आज लावतात. तर ज्यांना अगदी शक्य नाही आहे 750 वाती लावायची, तर ते काय करू शकता, तुम्ही कुठल्याही मंदिरात, शंकर भगवानच्या मंदिरात जाऊन 1 पंती, 3 पंती, 5 पंती, जे तेवढे पंती तुम्हाला लावायचे. नाही जमलं, कारण शंकर भगवानच्या मंदिरात आज खूप गर्दी असणार आहे, जर तुम्हाला नाही जमलं मंदिरात जायला तर तुम्ही घरीसुद्धा पंत्या लावून सेवा करू शकता. जे घरी पण लावणार आहेत त्यांनासुद्धा 1 किंवा 3 किंवा 5 किंवा 7 अशा पद्धतीने तुम्हाला पंत्या लावायच्या आहेत. 750 वात्या कसे जाळायचा आपल्याला माहिती आहे, मोठी पंती भेटते मातीची, सर्वात मोठी जी पंती असते ती आपल्याला घ्यायची आहे आणि आपल्याला शुद्ध गाईचं तुपाचा दिवा लावायचा आहे. जर तुमच्याकडे शुद्ध गाईचं तूप नसेल, तुम्ही घरात जे तूप बनवता ते वापरलं तरी चालेल, पण शक्यतो शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा असावा. त्यानंतर काय करायचं, पहिला तुम्हाला जे पूर्ण संपूर्ण 750 वातींचा जो कापूस आहे तो तुम्हाला भिजवून घ्यायचा आहे तुपात. तर तूप आपल्याला भरपूर लागणार आहे, तर तुम्ही तूप थोडंसं गरम करू शकता, म्हणजे पूर्ण वाती भिजली जाईल. मग त्या वातीमध्ये तुम्हाला पंतीमध्ये तुपामध्ये भिजलेली वात ठेवायची आहे, त्याच्यावरून पण तुम्ही थोडं तूप टाकलं तरी चालेल. आणि मग ती वात तुम्हाला कधी जाळायची आहे आपल्याला, संध्याकाळी प्रदोषकाळी आपल्याला ती सेवा करायची आहे. तुम्ही अगदी 7 वाजता सुद्धा दिवा लावू शकता, कारण आता अंधार लवकर पडायला लागला आहे, कारण दिवस छोटा आणि रात्र मोठी झाली आहे. तर तुम्ही 7 म्हणजे प्रदोष काळानंतर तुम्ही कधीही दिवा लावू शकता. आता ही सेवा तुम्ही केंद्रात करू शकता, मंदिरात करू शकता, तुम्ही शंकर भगवानच्या मंदिरात सुद्धा करू शकता.
अगदी काही कारणाने तुम्हाला मंदिरात किंवा केंद्रात जाणं शक्य झालं नाही तर तुम्ही घरीसुद्धा करू शकता. 7:30, 7, 8, 9, जास्तीत जास्त 10 जरी वाजले तरी चालेल, पण तुम्हाला ही सेवा करायची आहे. आता ही सेवा करायची म्हणजे हा दिवा लावून आपल्याला आपल्या घरातली कामं करायची असं नाही. हा संपूर्ण दिवा जळेपर्यंत आपल्याला भगवान शंकरांची सेवा करायची आहे. आपल्याला माहीत आहे काल रात्री 12 वाजता हरिहर भेट होते, कारण भगवानी पूर्ण विष्णू भगवानचा कारभार सांभाळलेला असतो, तर त्यांची कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस होता काल. आणि त्यांनी त्याच दिवशी त्रिपुरा ह्या राक्षसचा वध केलेला, त्यामुळे त्यांच्याप्रती ही सेवा केली जाते. ही वाती जळत असताना आपल्याला आता शंकर भगवानच्या समोर बसून सेवा करायची आहे. ज्यांना शिवलीलामृत पारायण करणं शक्य होत नाही त्यांनी शिवलीलामृतचा 11वा अध्याय पाठ करायचा आहे. ज्यांना वाचणं शक्य होत नाही, पठण करणं, त्यांनी यूट्यूबला लावून तुम्ही श्रवण करू शकता. ज्यांना नाही शक्य होत शिवलीलामृतचा 11वा अध्याय, तर ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय ती पूर्ण वाती जळेपर्यंत आपल्याला ह्या मंत्राचा जप करायचा आहे. किंवा तुम्ही महामृत्युंजय मंत्राचा अखंड जप करायचा आहे जोपर्यंत ती पूर्ण वात जळत नाही. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनात मृत्योमोक्षीय मामृतात्. शिव अष्टोत्तर नामावली करू शकता. भगवान शंकरांचे 108 नाव पाठ करू शकता तुम्ही आणि एक वेळा काळभैरव अष्टकम पाठ करू शकता. ओम देवराज सेव्यमान पावनादि पंकजं व्यालयज्ञसूत्रमेन्दुशेखरं कृपाकरं नारदादि योगी वृंदवंदितं दिगंबरं काशिकापुरादिनाथ कालभैरवं भजे. पूर्ण कालभैरव अष्टकम तुम्ही एक पाठ करू शकता. म्हणजे तुमचं एक वेळा शिवमहिमा 11वा अध्याय, तुमचं शिवलीलामृतचा 11वा अध्याय पाठ होईल, शिवमहिमाचा एक पाठ होईल, एक पाठ कालभैरव अष्टकमचा होईल आणि एक वेळा शिव अष्टोत्तर नामावलीचं होईल. तर अशा प्रकारे तुमची शंकरदेवांची सर्व सेवा होईल. ज्यांना काहीच नाही जमणार त्यांनी पूर्ण वात जळेपर्यंत ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय ह्या मंत्राचा जप केलं तरी चालेल. त्यानंतर आता दिवा शांत झाल्यावर आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं त्याच्यात दूध शिंपडायचं आहे. शांती शांती शांती, किंवा तुम्ही एक फूल घ्या, ते दुधामध्ये डीप करा आणि शांती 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 अशा प्रकारे आपल्याला त्या वातीला शांत करायचं आहे. आणि हा दिवा प्रज्वलित करताना 750 म्हणजे त्रिपुर दिवा आपण जेव्हा प्रज्वलित करतो तेव्हा आपल्याला डायरेक्ट काडीपिटीने पेटवायचा नाही आहे. आपल्या घरात आपण जर करत असू तर आपल्या घरात जो दिवा असतो जो आपण देवघरात दिवा ठेवतो त्या दिवाने तुम्ही हा दिवा प्रज्वलित करू शकता. पण जर मंदिरात तुम्ही करत असाल तर तुम्ही काडीपेटीने वापर करू शकता किंवा तिकडे कुठे दिवा कुठला दिवा असेल तर त्या दिवाने जर तुम्हाला जमलं तर तुम्ही प्रज्वलित करू शकता. आणि दुसऱ्या दिवशी ती जी वात आहे म्हणजे शनिवारी आपल्याला उद्या ती वात निर्मळात टाकायची आहे. ठीक आहे. जरी मंदिरात तुम्ही करत असाल मंदिराला सुद्धा तुम्ही स्वच्छ ठेवा. तिकडे तुम्ही जी वात शांत झाले ती तुम्ही तिकडे कुठे आसपास पाणी निर्माल्याचं असेल तिथे तुम्ही ती वात टाकू शकता. आणि आज पौर्णिमा असल्यामुळे तुम्ही विष्णू भगवान आणि माता लक्ष्मीची पण सेवा करायची आहे. श्री सुक्तम तुम्ही श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करा छान. श्री सुक्तम एक वेळा, एक वेळा व्यंकटेश स्तोत्रम 16 वेळा, विष्णू गायत्री मंत्र 16 वेळा, लक्ष्मी गायत्री मंत्र 16 वेळा, कुबेर मंत्र 16 वेळा, नवर्ण मंत्र आणि 16 वेळा एक माळ श्री स्वामी समर्थ महाराजांची जप करायचे. आता ही सेवा तुम्ही दिवसातून कधीही करू शकता, पण वात मात्र तुम्हाला त्रिपुरारी वात ही संध्याकाळी प्रदोषकाळीच लावायची आहे. तर तुम्हाला आजची माहिती आणि व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.